पुरोगामी विचारांचे राजर्षी छत्रपती शाहूंच्या भूमीमधले तुम्ही सर्व शेतकरी मंडळी या नेत्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपता आणि जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, दोन वेळा खासदार करता. ही किमिया कुठून आली? रिटायर झालेले नट सुद्धा या मतदारसंघामध्ये येऊन नाचायला लागलेत, गल्ली बोळामध्ये फिरायला लागलेत. काय अवस्था झाली लोकशाहीची? नट नटांना बघून मतदान टाकणार आपण. आपल्याच गोरगरीब शेतकऱ्यांचे ओरबाडलेले पैसे, त्यातून 100-500 रुपये आपल्याला द्यायचे. व्हॉट्सअपवर मेसेज फिरायला लागलेत. ज्यांना विचार करता येत नाही, ज्यांना सदसद विवेक बुद्धीचा वापर करता येत नाही, अशा प्राण्यांची किंमत देखील या समाजामध्ये लाखाच्या पटीमध्ये आहे. पण जो माणूस चालता बोलताय, ज्याला मेंदू आहे, ज्याचा पाठीचा कणा ताट आहे, ज्याची मान, मनगट, मेंदू मजबूत आहे, अशा माणसाच्या मताची किंमत किती झाली? राजू शेट्टी साहेबांच्या कर्तृत्वातून, नेतृत्वातून, वक्तृत्वातून या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ऊसपट्ट्यामध्ये हजारो कोटी रुपयांचा फायदा आपल्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना झाला असेल, तर या पट्ट्यामधले सगळे ग्रामपंचायती सदस्यापासून ते खासदारांपर्यंत, आमदारांपर्यंत सगळी माणसं या संघटनेची निवडून यायला पाहिजे होती. तसं होत नाही, कारण या सत्ताधाऱ्यांना, या प्रस्थापितांना चळवळीतली माणसं रस्त्यावर लढताना आवडत्यात, एसी मध्ये तिथं बसलेली सभागृहामध्ये आवडत नाहीत, कारण यांना घराणेशाही सांगायचंय.
जनतेचा आवाज, गरिबांचा आधार.